Hi friends, good morning. एवढा पसारा आहे आज, मला हे सगळं कपाट नीट लावायचं आहे. आज मी तुळशी आणि जेड प्लांट आणले. आज खूप चांगला दिवस आहे. आज गुरुपुष्य योग आहे, गुरुपुख्य योग. तर आज मी हे दोन लक्की झाडं, काय बोलतात, रोप आणलेत, ते लावणार आहे मी. तुळशीचं माझं ते गमला खालीच होतं, त्याच्यामध्ये मला खूप दिवसांपासून तुळस लावायची होती. आज चांगला दिवस होता म्हणून मी तुळस विकत घेतली. आज गावठी तुळस आहे, ती ह्याच्यात लावणार आहे मी. आणि हे जे गौतम बुद्धाचं जे शेपवालं आहे त्याच्यामध्ये मी जेड प्लांट लावणार आहे. माती जरा सुकून गेली आहे. तुळस लावून झाली आहे माझी आणि जरा थोडं जागा पण स्वच्छ केली. दिवा लावणार संध्याकाळी. हे फुल मून स्पेल जार आहे, ह्याला मी चार्ज करणार आहे आज, जेव्हा आज पौर्णिमा आहे, राईट. तर प्लांट्समध्ये पण मी ठेवलं होतं ह्याला चार्ज करण्यासाठी. आता चहा बनवते, चहा पिते. जेवण करण्याचा अजिबात मूड नाही आहे. दिवसभर थंडी वाजत असते, काय माहिती मला एकटीलाच वाजते का काय. मम्मीने माझ्यासाठी पाव पाठवला आहे, thank you mummy. हे जेड प्लांट आहे, तर मी हे लावलं याच्यामध्ये. थोडा ब्रेक घेऊन लावलं कारण खूप खूप थकली होती तुळस लावल्यानंतर. आणि ही गोमाता मंदिरामध्ये जागा नाही म्हणून मी हे मनी प्लांटच्या कुंडीमध्ये ठेवली आहे. थोडं इथे गवत पण उगवणार आहे, म्हणजे छान दिसेल. पसारा मी किती पण आवरला तरी माझा पसारा आवरता आवरता पण एवढा पसारा होतो, गॉड नोज. कॅन्डल्स घेतल्यात मी आज, रिसायकल करणार आहे जुन्यावाल्या कॅन्डल्स. सगळं कपाटातलं सामान काढलं, सगळं जेवढं पण कोंबून ठेवलं होतं तेवढं सगळं काढलं. आता जरा सेज जाळते. सेज आहे हे, मराठीमध्ये मला नाही माहीत ह्याला काय बोलतात ते. तर हे आज सगळं नेगेटिव्हिटी घरातलं दूर करण्यासाठी मी आज ह्याचं दूर करणार आहे. तुळशीचा इथे मी दिवा लावला.